हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दातील योग्य अक्षरावर वेलांटी देऊया. हं? चला मग आता लक्ष द्या. तर बघा, वकास. वकास म्हणजे काय सांगू शकता? मग आता कुठे वेलांटी द्यायची? इथे कवर दिली तर काय होणार? व की स. वकीस म्हणजे पण माहिती नाही. अरे इथे पण रेषा आहे, इथे वेलांटी देऊन काय होणार? विकास. विकास बरोबर आहे, मुलाचं नाव पण आहे आणि बाबा त्याचा विकास झाला. हं, काहीतरी प्रसिद्धी मोठं वाढवलं की त्याचा विकास झाला, उद्योग उद्योगधंदा वाढवला की हं, विकास झाला. नाग नागारक. नागारक. नागारक म्हणजे काय माहीत नाही. नावर वेलांटी घातली तर काय होणार? निगारक. निगारक पण माहिती नाही. मग गावर वेलांटी घालूया. नागीरक हे पण होणार नाही. मग अशी वेलांटी, पहिली वेलांटी रिवर देऊया, बघूया. नागरिक हे बरोबर दिसतंय. नागरिक, आम्ही देशाचे नागरिक आहोत, होय की नाही? नागरिक. हम्म. आता कामागरा. कामागरा म्हणजे काय? इकडे वेलांटी घातली तर किमागरा तेही होत नाही. कामिगरा तेही होत नाही. आता र वर बघूया. काम नाही होत, कामागरी नाही होत. मग ह्या ग वर देऊन बघूया. कामा कामगिरी री होऊ शकतं. हां, कामगिरी होऊ शकतं. करूया. इकडे पण वेलांटी घालूया आणि इकडे पण वेलांटी घालूया. बघूया, कामगिरी झालं. तर दावाळा, दा दिवर दवरती वेलांटी घालून बघूया काय होतं ते. दिवाळा. दिवाळा माहिती नाही. दिविळा नाही माहिती. दिवाळी होऊ शकतं. दिवाळी, दिवाळी होऊन गेली आपली. हम्म. आता चत्र. चत्र माहीत नाही, पण इथे एक काना आहे, ह्याच्यावर वेलांटी घालायची. चित्र. अव अवाचत. आता अ इथे वेलांटी घातली तर अविचत होणार, तेही बरोबर नाही वाटत. हं. मग इथे वेलांटी घातली तर काय होणार? चवर अवचित हे मात्र बरोबर दिसतंय. अवचित.
तर सामा, सामा म्हणजे काय? तर सला वेलांटी घालून बघूया काय होतं. सीमा, सीमा बरोबर होतंय, अजून काय करायला नको. आता अ आभमान, आभामान म्हणजे काय? हां, आता अ ला अशी तर वेलांटी घालत नाहीत, मग इकडे भला वेलांटी घातली तर काय होणार? अभिमान, अभिमान वाटतो मला, अभिमान झाला. प पारणाम, आता पाराणाम म्हणजे काय माहीत नाही. पी केलं तर पिरणाम होणार, तेही माहिती नाही. अशी वेलांटी घातली तर काय होणार? रला परिणाम, परिणाम बरोबर आहे. परिणाम. आता आतरेख, आतरेख म्हणजे काय माहिती नाही. मग इथेही बघ आ त, इथेही काना आहे आणि इथे तला जर अशी वेलांटी घातली तर काय होणार? एकच वेलांटी येणार आहे इथे, मग तेवढीच घालावी लागणार. अतिरेक हे सोपं आहे, अजून कुठे वेलांटी घालूच शकत नाही. आता आधकार, आधकार म्हणजे काय? इथे वेलांटी घातली तर काय होणार? इथेच घालावी लागणार पहिली. आध की, आध किर होणार का? नाही होणार. मग अधिकार केलं तर काय होणार? अधि अधिकार. आता इथे पण वेलांटी घातली तर अधिकारी होईल, पण अधिकारीला दुसरी वेलांटी असते रीला. आता अ आतशय, आतशय म्हणजे काय माहीत नाही. मग काय करायचं? आता इथे आ आहे, आत अजून कुठे काना नाही आहे, मग इथेच वेलांटी घालावी लागणार. मग तला वेलांटी पहिली, अतिशय. तसंच इथे पण हे बघा आधक आहे, आधक, आधक आणि अजून कुठे काना दिसत नाही, मग इथेच वेलांटी येणार, अधिक. इथे पण तसंच आहे. गाणत, गाणत म्हणजे काय? मग नला वेलांटी घालूया, गणित, गणित झालं आपलं. हे न शी शी मी वेलांटी घातली आहे. आता नशिबा आहे, नशिबा होऊ शकतं काय? नशीब होऊ शकतं. मग नशिबी करूया आपण इथे वेलांटी घालून. नशिबी काय?
र गा ड ता. रगाडता म्हणजे काय? आता र ग गीला घातलं तर र गी ड ता होणार. आता ही डी घातली, डीला वेलांटी, डला वेलांटी दिली तर र ग डी ता. हां, हे बरोबर आहे, हे बरोबर दिसत आहे. तर द व शा, द व शी होणार का? नाही. पण इथे आहे का नाही ते बघितलंच नाही. इथे घालून बघूया वेलांटी. दिव शी, दिवशा आहे, दिवशी होऊ शकतं. दिवशा काय बरोबर नाही वाटत ते. दिवसाआधी म्हणतो का आपण? दिवसा ढवळ्या म्हणतो. नाहा, नाहा कसं होणार? निहा, निहा पण नाही होत. आता काय करूया? ना इथे काना तर आहेच, नाही होणार ही. समार, समार म्हणजे काय? आता इथे एकच काना आहे, मग समीर करूया. समरी तर होणार नाही, समीर. सगळा, सगळा बरोबर आहे शब्द, सगळा बरोबर आहे. पण इथे एक काना आहे, त्याला वेलांटी देऊया आपण. आता काय होतं बघूया. सगळी चालेल, सगळा फराळ, सगळी माणसं. अगदा, अगदा म्हणजे काय? काहीच नाही. अगदा आपण कुठेच नाही वापरू शकत. लगदा म्हणतो आपण, अगदा नाही, अगदी करतो आपण. आता करूया. उतरला, तो झाडावरून उतरला आहे, बरोबर आहे. पण आपण त्याला आता इथे एक काना आहे, त्याला वेलांटी घालूया ना. बघूया. उतरली, ती झाडावरून उतरली मुलगी, उतरला मुलगा उतरला. बाटला, बाटला आहे, गॅसचा बाटला असतो, पण आपण बाटली करूया ना काचेची. बाटली केली आपण त्याची. कदा, कदा नाही बाबा माहिती. तर कवर टिंब असतं तर कंदा झाला असता. मग ह्याला आपण एक वेलांटी देऊया. कधी, हे कधी करायचं, ते कधी करायचं, आहे की नाही? तर घरा, घरा काय? घरात असतं. घरा काय? हं, घरी करूया आपण. चल झालं घरी. आजा, आजा काय? आजोबा असतं. पण इथे तर काना आहे तर करूया काय? तर त्याला आजी करूया. चला आजी करून टाकूया. चला केलं. पाक, पाक असतो, साखरेचा पाक, गुळाचा पाक, लाडू बनवतात ना. आता पाक आपल्याला वेलांटी घालूया आपण. पला, पला वेलांटी घातली काय होणार? पिकं, शेतात पिकं पिकवतो आपण. कराना, कराना काय? करीन, काय तर याच्या वेलांटी घालूया आपण. करीन.
पारचय. पारचय काय? हां, इथे आता वेलांटी घालूया आपण. पिरचय होणार. पिरचय पण माहिती नाही. मग आता काय करणार? इथून इकडे वेलांटी घालूया रवर पहिली घातली. आता काय बघा काय होतं? परिचय. हां, तरा. तरा काय तरा? हं? तर वेलांटी देऊन बघूया काय होतं ते. तरी. सावला. आता सावला काय? सावळा असतो, सावला नाही. मग शिवला. शिवला काय? श असतं तर शिवला. चला बाब, कपडा ब्लाऊज शिवला. हां, मग आता सवीला ते पण होत नाही. मग सावली करूया. हां, सावली, झाडाची सावली. तर सायला. सायला काय? सायल्याचे झाड असतं रे बाबा. मग सियला नाही, वेलांटी घालायची आहे ना, सिला पण नाही. मग सायली करूया. सायली मुलाचं मुलीचं नाव आहे. तनवा, इथे एकच वेलांटी आहे. तन्वी झालं. चला, उपाशा. उपिशा नाही होणार, उपाशी होणार. उपाशी राहतात ना कधीतरी, उपवास धरतात. हं. सरकारा. आता सरकिरा. सरकिरा कोणाला म्हणतात? बघा तुम्ही कोणाला म्हणतात ते. हं. सरकारी करूया, सरकारी काम. जावन. जावन काय? जाऊन होऊ शकतं, जावन होतं, जवान होऊ शकतं. हं. मग आता जवर आपण वेलांटी देऊया. जीवन. जीवन हे मुलाचं नाव पण आहे आणि आपण पण जीवन जगतो. नदात. नदात म्हणजे काय? आता इथे वेलांटी घालायची, नदीत करूया आपण. हं. जगातला. हां, जगातला आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, जगातला बरोबर आहे. आपल्याला वेलांटी तर घालायची आहे. हां, प्रश्न आहे आपला तो, वेलांटी घाला योग्य ठिकाणी. मग आता जगीतला केला तर काय होणार? काहीच समजत नाही. जगातली करूया. जगातली, जगातली सगळी माहिती आपल्याला पाहिजे. मानला, मानला, मी त्याला भाऊ मानला, बरोबर आहे. मग मिनला केला तर चुकतं आहे, मनीला केला तरी चुकतं आहे. मनीला काय होणार नाही. मानली, भाऊ मानला तशी बहीण मानली. कमापणा. कमापणा काय माहीत आहे? नाही. मग मवर वेलांटी दिली तर काय होणार? कमीपणा. बरोबर होतो रे बाबा, कमीपणा. फवारणा. फवारणा काय असतं? फवारणा केली, फवारणी केली बोलतो आपण. फवारणी होय रे होय, इथे लिहूया फवारणी.
आता जामनात, जामनात काय? इथे जीमनात होणार. इथे वेलांटी घातली तर. इकडून इकडे घातली तर जमीनात होतंय. मग आता अजून काय? जामनीत, जमिनीत, जमिनीत. ज इथे वेलांटी घातली, जमी नात नाही पण जमिनीत होतं. करूया. इकडून घालतात. तर बहाण, बहाण म्हणजे काय? याच्यावर वेलांटी घालूया आपण, बहीण झाली आपली. जवापाड, पण इथे एक काना आहे रे बघा. पहिला आपण इथे बघूया आता. जीवापाड हे बरोबर, आणखी शोधायलाच नको, होय की नाही? जीवापाड. हां, चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.